आणि आता काही महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी आर्थर रोड कारागृहात कैद असलेल्या छगन भुजबळांना राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान करता येणार आहे. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान करता यावं म्हणून छगन भुजबळांनी विशेष P M A L P M L A कोर्टाला अर्ज केलेला होता. न्यायालयाने भुजबळांची मागणी मान्य करत त्यांना मतदानाची परवानगी दिली आहे. छगन भुजबळ हे नाशिकच्या येवला मतदारसंघाचे आमदार आहेत. भिवंडीमध्ये कंपनीच्या फसवणुकी प्रकरणी अडचणीत आलेली अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि तिचा पती राज कुंद्रा यांना उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. पुढील आदेश मिळेपर्यंत दोघांविरोधात आरोपपत्र दाखल करू नये असा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा यांच्यासह बीड डील्स टेलिव्हिजन कंपनीवरती मालोटिया टेक्स्टाईल कंपनीला चोवीस लाखांचा गंडा घातल्याचा आरोप आहे. या कंप या प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला असून भिवंडी न्यायालयामध्ये खटला सुरू आहे. दरम्यान राज कुंद्रा यांनी भिवंडी न्यायालयाच्या परिसरात धमकावल्याचा आरोपही तक्रारदाराने केला होता. त्यामुळे राज कुंद्रा आणि शिल्पा शेट्टी सध्या चांगलेच अडचणीत आलेले आहेत. कोपरे गावातल्या पीडितांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन देणाऱ्या आमदार मेधा कुलकर्णी यांना खासदार संजय काकडे यांनी फोन करून धमकावलंय. तसं बोलताना अपशब्दांचाही वापर केला असा गंभीर आरोप युक्रांदचे प्रमुख कुमार सप्तर्षी यांनी केलाय. इतकंच नव्हे तर दोघांमधलं फोन संभाषणाची क्लिप मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्याचा पोहोचवल्याचा दावा सप्तर्षींनी केलेला आहे. मात्र यावर मेधा कुलकर्णी किंवा संजय काकडे यांनी कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. आज कोपरे गावातल्या पीडितांच्या पुनर्वसनाची मागणी करत युक्रांदनं संजय काकडेंच्या कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन केलं. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना जबरदस्तीनं अटक केलेली आहे. गेले तीन महिन्यांपासून कोपरेच्या पुनर्वसनासाठी युक्रांद आक्रमक झालेली आहे. एक चटका लावून जाणारी बातमी आहे. पुढील शिक्षणासाठी पुरेसे पैसे नसल्यामुळे अठरा वर्षीय विद्यार्थिनीनं आत्महत्या केल्याची घटना पुण्याच्या इंदापूर तालुक्यात घडली आहे. सोनाली गायकवाड असं आत्महत्या करणाऱ्या तरुणीचं नाव आहे. तिचं कुटुंब माळेवाडी परिसरात राहतं. सोनालीचे वडील अंध असून घरची आर्थिक जबाबदारी आईच्या खांद्यावर आहे. सोनालीनं चांगल्या गुणांसह बारावीची परीक्षा उत्तीर्ण केली, मात्र पुढच्या शिक्षणासाठी पुरेसे पैसे नसल्यामुळे तिनं दुपारी गळफास लावून आत्महत्या केल्याचं तिच्या वडिलांनी सांगितलं. देवाचे चांदीचे डोळे चोरताना चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. पुण्याच्या दत्तवाडीमधल्या म्हसोबा मंदिरात ही चोरी झालेली आहे. चोरट्याने म्हसोबाच्या मूर्तीला लावलेले चांदीचे डोळे चोरण्याआधी रीतसर दर्शन घेतलं, त्यानंतर एक डोळा चोरला, यानंतर त्याने देवाला प्रदक्षिणा घातली, पुन्हा दर्शन घ्यायच्या बहाण्याने त्याने दुसऱ्या डोळ्यावर हात मारला. या घटनेनंतर भाविकांनी संताप व्यक्त केला असून चोराला लवकरात लवकर गजाआड करावं अशी मागणी केलेली आहे. रेल्वेमध्ये टीसीकडून केली जाणारी दादागिरी ही प्रवाशांसाठी नवी गोष्ट नाहीये. मात्र काल दारू पिऊन रेल्वेमध्ये दादागिरी करणाऱ्या टीसीचा कारनामा मोबाईल फोन कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालाय. राजकोट स्थानकाजवळ स्वराज एक्सप्रेसमध्ये ही घटना घडली. टीसी त्याच्या साथीदारांसह पॅन्ट्री कोचमध्ये दारू पीत बसला होता. दारुड्या टीसीनं एका ज्येष्ठ नागरिकाकडून हजार रुपये देखील उकळल्याचं समजतंय.
दारुड्या टीसीचा कारनामा मोबाईलमध्ये रेकॉर्ड करणाऱ्या महिलेनं त्याला जाब विचारला असता त्याने अर्वाच्य भाषेत उत्तर द्यायला सुरुवात केली. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांना ट्विट करून पाठवण्यात आलेला असून संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार करण्यात आली आहे. अठ्ठावीस वर्षाचं भाडं थकवल्याप्रकरणी नगरमधल्या राहुरी पोस्ट ऑफिसला टाळं लावण्यात आलंय. राहुरी पोस्ट ऑफिसने मार्केट कमिटीची जागा भाडे तत्वावर घेतलेली होती, ज्याचं तेरा लाख रुपयांचं भाडं अद्यापही पोस्ट ऑफिसनं भरलेलं नाहीये. पोस्ट ऑफिसला मार्केट अधिकाऱ्यांकडून टाळं बांधण्यात त्यामुळे लावण्यात आलेलं आहे. हे भाडं न भरल्याप्रकरणी मार्केट कमिटीचे अधिकारी ठाण मांडून बसले, तसंच अधिकाऱ्यांना पोस्ट ऑफिसमध्ये जाण्यापासूनही मज्जाव केला जातोय. भविष्यात पंतप्रधान पदाचा उमेदवार आपण नसू असं वक्तव्य बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी केलं आहे. पंतप्रधान पदापेक्षा आपल्या प्रदेशाचा विकास हाच महत्त्वाचा असेल असं नितीश कुमार यांनी स्पष्ट केलंय. पंतप्रधान पदासाठी काही विशिष्ट कौशल्य हवी असतात, त्यामुळे मी यासाठी कधीही उमेदवार नसेन असं त्यांनी सांगितलंय. शेल अर्थात बनावट कंपन्यांद्वारे काळा पैसा जिरवणाऱ्यांभोवतीचा फास आवळायला मोदी सरकारनं सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे यामुळे काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, राहुल गांधी, छगन भुजबळ, राष्ट्रवादीचे आमदार रमेश कदम, लालू प्रसाद यादव यांची मुलं, चिदंबरम यांचा मुलगा कार्ती चिदंबरम या सर्वांच्याच अडचणी वाढणार आहेत. अनेक बड्या बनावट कंपन्यांद्वारे फायदा मिळवल्याचं आयकर विभागाच्या चौकशीत पुढे आलेलं आहे. सोनिया आणि राहुल यांच्या यंग इंडिया कंपनीमध्ये कोलकात्याच्या डोटेक्स या कंपनीमधून एक कोटी रुपये जमा झाल्याचं दिसून आलं. डोटेक्स कंपनी काळ्याचं पांढरं करत असल्याची माहिती आहे. यासोबत छगन भुजबळांनीही अशाच एका बनावट कंपनीद्वारे शेहेचाळीस कोटी रुपये घेतल्याचा आरोप आहे. नोटबंदीच्या काळात अशा बनावट कंपन्यांमध्ये जवळपास एक हजार दोनशे अडतीस कोटी जमा झाल्याचं समोर आलंय. देशभरातील शहाऐंशी हजार कंपन्या सध्या संशयाच्या भोवऱ्यात आहेत. जम्मू काश्मीरच्या पुलवामा इथे लपून बसलेल्या तीन दहशतवाद्यांपैकी दोघांचा खात्मा करण्यात जवानांना यश आलंय. अजूनही चकमक सुरू असल्याचं समजतंय. धक्कादायक बाब म्हणजे पुन्हा एकदा स्थानिक तरुणांनी जवानावर दगडफेक सुरू केलेली आहे. दोन दिवसांआधीच जवानांनी लष्कर ए तोयबाचा कमांडर आणि कुख्यात दहशतवादी बशीर लष्करीचा खात्मा केला होता. त्यानंतर पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी घुसखोरी करायला सुरुवात केली आहे. अहमदनगरमधल्या कोपर्डीतल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि हत्येला तेरा जुलैला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्या पार्श्वभूमीवर कोपर्डीत श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलंय. यासोबत पीडितेवर अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणी स्मारक उभारण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. आध्यात्मिक गुरु भय्यू महाराज यांच्या सर्वोदय परिवाराच्या वतीनं हे स्मारक बांधण्यात येणार आहे. अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात क्रांतिकारी संघर्षाचं प्रतीक म्हणून हे स्मारक ओळखलं जाईल.